नमस्कार, WE ACADEMY तुमच्या सर्वांचं स्वागत. मी सुप्रिया देशमुख आणि आज आपण अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहोत, जो Descriptive pattern आहे दोन हजार पंचवीस पासूनचा M P S सीचा, ज्यामध्ये आपल्याला मेन्सच्या परीक्षेमध्ये आन्सर लिहायचे आहेत, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर या सर्व गोष्टींवरती आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की M P S सीचा Descriptive pattern नक्की कसा आहे आणि त्यानुसार अभ्यासाला सुरुवात कशी करायची आहे याबद्दल आपण चर्चा करूयात. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की आता नवीन पॅटर्न आहे आमचा, आत्ता अभ्यासाला आम्ही सुरुवात करायची आहे, मग आम्ही कोणत्या परीक्षेचा अभ्यास करू, नक्की गट कचा करू, M P S सीचा करू का U P S सीचा करू? काही मनामध्ये डाऊट ठेवू नका, आपण सर्व विषयांवरती चर्चा करणार आहोत. हे लेक्चर आपलं नवीन पॅटर्ननुसार असणार आहे आणि यामध्ये आपण मायक्रो प्लॅनिंग करणार आहोत की स्टेप बाय स्टेप तुम्हाला आता पुढे कसं जाता येईल. तुमच्या हातामध्ये नक्कीच एक ते दीड वर्षाची संधी आहे आणि ही संधी तुम्हाला कशी चांगल्या पद्धतीने युटिलाइज करता येईल यावरती आपण चर्चा करूयात. तसेच वैकल्पिक विषय, आता इथे आपल्याला U P S C सारखाच M P S सीमध्ये पण एक वैकल्पिक विषय घ्यायचा आहे, ऑप्शनल सब्जेक्ट घ्यायचा आहे, निवडायचा आहे आणि त्याची निवड कशी करायची यावरती पण आपण डिस्कशन करूयात. आणि लास्ट सर्वात महत्त्वाचं की आता वाचायचं काय, नक्की वाचायला सुरुवात कुठून करायची या गोष्टींवरती चर्चा करूयात. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, आपण सर्व आयाम यामध्ये कव्हर करणार आहोत. सुरुवातीला काही मिथ्स आहेत. असं म्हटलं जात आहे की हा जो पंचवीसचा पॅटर्न आहे यू M P S सीचा हा थोडासा अवघड आहे, डिफिकल्ट आहे, U P S C लेवलचा आहे, आमचा अभ्यास होऊ शकेल का, असं मिथ्स आहे. दुसरं मिथ्स आहे की इंग्लिश मीडियमवाल्यांना बेनिफिट आहे. मी तर मराठी मीडियमची आहे, आता मला मराठीमध्ये ऑब्जेक्टिव्ह सोडवता येत होते, पण आता मी आन्सर लिहू शकते का, असे मिथ्स आहेत. सिलेबसचं नेचर हे थोडंसं वास्ट आहे, बरोबर, ninety nine percent failure rate आहे, झिरो पॉईंट वन पर्सेंट पासिंगचा रेट आहे. तर हे सर्व डाऊट तुमच्या डोक्यामध्ये आहेत, काही टेन्शन घेऊ नका. आता आपण वन बाय वन सर्व गोष्टींवरती चर्चा करू, या सर्व गोष्टी तुमच्या मनातील क्लिअर होऊन जातील. पुढे पाहूयात, जो नवीन पॅटर्न आहे त्यामध्ये आपल्याला हा नवीन पॅटर्नची अभ्यासाची जी सुरुवात करायची आहे ती कशी करावी. मग हा व्हिडिओ कोणासाठी हेल्पफुल आहे, तर जो आत्ताच नवीन विद्यार्थी आहे, ॲस्पिरंट आहे, जो कॉलेजला असेल आत्ता, ज्याला अभ्यासाला सुरुवात करायची असा बिगिनर, त्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि जे ऑलरेडी प्रिपेअर करत आहेत, म्हणजे ज्यांनी ज्यांना ऑलरेडी एखाद्या वर्षाचा अनुभव आहे M P S सीचा किंवा U P S सीची परीक्षेचा, त्यांच्यासाठी पण हेल्पफुल आहे. आणि एखादा पोस्ट होल्डर की ऑलरेडी एखादी पोस्ट होल्ड केलेली आहे आणि आता त्याला एम पी एस सीमधून अपग्रेड पोस्ट करायची आहे किंवा U P S सीमधून एखादी पोस्ट घ्यायची आहे, कारण आता असा काही फरक राहिला नाही आहे M P S C आणि U P S सीमध्ये, या सर्वांसाठी हा व्हिडिओ बेनिफिट आहे. मग आता अभ्यासाला आपण सुरुवात करूयात, ती कशी करायची आहे. तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास करा, U P S सीचा अभ्यास करा, दोन्ही सिलेबस एकच आहे, त्यामुळे असा इंटिग्रेटेड अभ्यासाला आपल्याला अप्रोच डोक्यामध्ये आता ठेवायचा आहे. जे विद्यार्थी आता फ्रेश आहेत, ज्यांना ज्यांना टार्गेट आहे की दोन हजार पंचवीसमध्ये मला पोस्ट काढायची आहे, पोस्ट मिळवायचीच आहे, त्यांनी आता त्यांना खूप एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे की तुम्ही U P S सीचा अभ्यास केला तर एम पी एस सीमधून इझिली पोस्ट निघणार आहे. ॲडव्हान्टेज आहे आणि या ॲडव्हान्टेजचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे इथे U P S C आणि एम पी एस सीचा अभ्यास, सिलेबस वगैरे सर्व गोष्टींवरती आपल्या we अकॅडमीवरती व्हिडिओ डिटेलमध्ये आहेत. तुम्ही एकदा we अकॅडमीच्या पेजला व्हिजिट करा, तुम्हाला सर्व या पॅटर्नसाठीचे व्हिडिओ तिथे मिळून जातील. मग आपण पुढे जाऊयात. आता सुरुवात कशी करायची अभ्यासाला? आता ह्या एक्झामचा पॅटर्न थोडक्यात आपण समजून घेऊया. तीन स्टेजमधून एक्झाम कंडक्ट होणार आहे. पहिली स्टेज असते प्रिलिम, पूर्वपरीक्षा. दुसरी स्टेज असते पूर्वपरीक्षा म्हणजे चाळणी परीक्षा म्हणतात. इथे जर पास झाला तर मुख्य परीक्षा देता येते आणि त्यानंतर इंटरव्ह्यूच्या मुलाखतीच्या स्टेजला आपण जाऊ शकतो. I think बऱ्यापैकी तुम्ही फॅमिलियर असाल या गोष्टींसाठी. प्रिलिम ही असते, दोन पेपर्स असतात, जी एस पेपर फर्स्ट आणि जी एस पेपर सेकंड, ज्याला आपण सी सॅटचा पेपर म्हणतो. हा फक्त क्वालिफाईंग नेचरचा पेपर असतो आणि हा पेपर तुम्हाला पास व्हायचा असतो. दोनशेपैकी दोन्ही पेपर असतात, या दोनशेपैकी मार्क्स असतात. इथे दोनशेपैकी तुमचं मेरिट ठरतं आणि चांगला स्कोअर केला की तुम्ही इथे पूर्वपरीक्षेसाठी पास होतात, मेन्स देण्यासाठी अपियर होतात. मेन्स ही आपली टोटल एक हजार सातशे पन्नास मार्क्सची आहे आणि या एक हजार सातशे पन्नासपैकी पाचशे मार्क्सचा ऑप्शनल वैकल्पिक विषय निवडायचा आहे. या पद्धतीने एक हजार सातशे मार्क्ससाठी रिटर्न फॉर्मॅटमध्ये एक्झाम आहे. मुलाखत ही साधारणतः दोन हजार सॉरी दोनशे पंच्याहत्तर मार्क्सची मुलाखत आहे आणि आपण मुलाखत बऱ्याच यूट्यूबवरती स मुलाखतीचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत, मुलाखतीचे व्हिडिओ आपण पाहतो. आपण पण स्वतःला इमॅजिन करतो की मी मुलाखत दे अशी देईल, तशी देईल, माझी मुलाखत अशी होणार आहे. म्हणजे आपली प्रिपरेशनची तयारी अशी उलटी सुरू होते मुलाखतीपासून, नंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी रेस्ट ऑफ the एक्झामकडे आपण स्वतःला पाहतो. चांगला चांगला अप्रोच आहे तो पण आपल्या एक्झामचा अभ्यास सुरू करण्यासाठी. एक मोटिवेशन, इनर मोटिवेशन आपल्याला तिथे मिळतं, राईट. आता आपण इथे पाहूयात की सिलेबस जो मेन्सचा आहे एक हजार सातशे पन्नासचा, तो डिवाइड कसा झालेला आहे. एक एसेचा पेपर असणार आहे दोनशे पन्नास मार्क्सचा, चार जनरल स्टडीजचे पेपर म्हणजे एक हजार मार्क्सचे, बरोबर, गुणिले दोनशे, हे पहा सॉरी is equal to दोनशे पन्नास गुणिले चार पेपर असणार आहेत. एक हजार मार्क्ससाठी जी एस पेपर आहे आणि ऑप्शनल सब्जेक्ट पाचशे मार्क्सचा, ज्यामध्ये दोन पेपर असणार आहेत आणि एक पेपर दोनशे पन्नास मार्क्सचा आहे आणि इंटरव्ह्यू दोनशे पंच्याहत्तर मार्क्सची मुलाखत आहे. या पद्धतीने ही एक्झाम डिवाइड झालेली आहे. एसे सेपरेट तुम्हाला एसे लिहावे लागतात, यामध्ये पण दोन एसे लिहावे लागतात, एकशे पंचवीस एकशे पंचवीस मार्क्सचे. मल्टिपल एसे लिहायला सांगितलेले आहेत, मग may be U P S C सारखेच दोन एसे एम पी एस सी विचारू शकते. जनरल स्टडीजमध्ये चार पेपर्स, चार पेपर्स कोणते? पहिल्या पेपरमध्ये हिस्ट्री आणि जिओग्राफी इन इंडियन सोसायटी आहे. ऑलरेडी आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, मी फक्त इथं ब्रीफ तुम्हाला आयडिया देते. पेपर सेकंड I R पॉलिटीचा paper, third paper economics आणि फोर्थ एथिक्सचा पेपर, या पद्धतीने जनरल स्टडीजचा आहे. ऑप्शनल आता मी स्वतः वैकल्पिक विषयामध्ये जिओग्राफी हा भूगोल हा वैकल्पिक विषय शिकवते आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला WE ACADEMYच्या पेजवरती मिळून जातील. इंटरव्ह्यू मुलाखतीबद्दल आपण सेपरेट आपला व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहून घ्या. अभ्यासाला सुरुवात करायची आता, चला अभ्यासाला सुरुवात करूया. ज्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक सिलेबसची कॉपी झेरॉक्स करून आणायची आहे. तुमच्याकडे मोबाईलमध्ये सॉफ्ट कॉपी असेल तरी चालेल, पण हार्ड कॉपी असणं आणि ती आपल्या अभ्यासाच्या जागेवर चिपकवलेली असणं खूप फायदेशीर ठरते. दररोज डेली सिलेबस वाचायचा आहे की एकदा सिलेबस माहीत झाला, पाठ झाला लिटरली, की आपल्याला डोक्यामध्ये फिट बसतं की हा माझा मार्ग आहे आणि याच्यावर मला चालायचं आहे. यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची अभ्यासाची सुरुवात कशाने करायची आहे, एन सी आर टीज वाचून किंवा स्टेट बोर्डची पुस्तकं वाचून आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. लगेच आपल्याला अशी मार्केटमधून जाऊन मोठी मोठी बल्की रेफरन्स बुक वाचायची नाही आहेत. अभ्यासाची सुरुवात अशी बेसिक फाउंडेशन बिल्डिंगने करायची आहे आणि N C R T state board तुम्हाला फाउंडेशन बिल्ड करण्यासाठी खूप मदत करून जातं. त्यासोबत previous year questions U P S सीचे, आता एम पी एस सीचा तर फ्रेश पॅटर्न आहे दोन हजार पंचवीसपासून, त्याची आयडिया घेण्यासाठी आपल्याला यू पी एस सीचे पी वाय क्यूज आपल्याला नेहमी पाहावे लागतील आणि त्या पद्धतीने जावं लागेल. हे स्टेप बाय स्टेप आहे, म्हणजे अचानक तुम्हाला हे सगळं करायचं नाही आहे. अभ्यासाला सुरुवात एन सी आर टी वाचायला सुरुवात केली, एखादा विषय ओपन केला की त्यामधले पी वाय क्यूज पाहायचे, त्यामधल्या काही संकल्पना समजल्या की त्याच्यावरचे आलेले प्रश्न पाहायचे, म्हणजे असं स्टेप बाय स्टेप आपल्याला चालायचं आहे. त्याच्या त्याचबरोबर अलॉंग विथ that optional सब्जेक्टचाही आपल्याला विषय ठरवायचा आहे. एक चांगला ऑप्शनल वैकल्पिक विषय कसा निवडावा याचा व्हिडिओ तुम्हाला WE ACADEMYवरती माझा स्वतःचा आहे, तो मिळून जाईल. ओके, तो व्हिडिओ तुम्ही इथे पाहून घेऊ शकता. आणि रेफरन्स बुक संदर्भ सूची आपल्याला गोळा करायला लगेच गडबड करायची नाही. इथे आपल्याला सुरुवातीला काय करायचं, एन सी आर टीज वाचायच्या आहेत, त्यानंतर रेफरन्स बुक्स आपल्याला यावरती सेपरेट व्हिडिओ आहे तो पण आपण तिथे चर्चा केलेली आहे. आता आपला सिलेबस काय आहे, म्हणजे हे सब्जेक्ट तुम्हाला कोर सब्जेक्ट म्हणूयात. हे चार सब्जेक्ट ज्यामध्ये पॉलिटी, इकॉनॉमी, जिओग्राफी आणि हिस्ट्री येतं, हे चार कोर सब्जेक्ट आधी व्यवस्थित करायचे आहेत. पॉलिटीसाठी आपण एन सी आर टी सुरुवातीला वाचल्या की लक्ष्मीकांतचं एक पुस्तक आहे, पूर्व परीक्षेसाठी कामाला येतं. मुख्य परीक्षेसाठी आपल्याला थोडेसे सोर्सेस आणखीन वायडर करावे लागतात. Economics same N C R T सुरुवातीला वाचू शकता. जिओग्राफी, बायोलॉजी प्रिलिमसाठी आपल्याला कामाला येतं आणि आर्ट अँड कल्चर प्रिलिमसाठी आणि इंडियन सोसायटी मेन्ससाठी. या पद्धतीने आपल्याला जर हे तुम्ही सात टॉपिक व्यवस्थित एन सी आर टीमधून कल हे N C R T based topic आहेत, जे सात टॉपिक टॉपिक तुमच्या एन सी आर टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला थोडंसं पुढे जायचं आहे. यावरच्या एन सी आर टी तुम्हाला सुरुवातीला वाचायच्या आहेत, त्या आकलन करायच्या आहेत आणि स्वतःचं फाउंडेशन हे बिल्ड करायचं आहे या पद्धतीने. ओके, पुढे जाऊयात आपण. आता सुरुवातीला आपला स्टेप बाय स्टेप अप्रोच कसा असेल, एन सी आर टी तुम्ही वाचतायत, अलॉंग विथ that तुम्हाला न्यूजपेपर वाचायचा आहे. डेली न्यूजपेपर रीडिंगची हॅबिट जनरेट करायची आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला करंट सध्या अपडेट काय सुरू आहेत आणि यू पी एस सीचे प्रश्न आणि एम पी एस सीचे प्रश्न असेच विचारले जाणार आहेत. फक्त कोर एरियाचा कॉन्सेप्ट घेतला जाईल आणि त्याला न्यूजपेपरच्या सध्याच्या घटनांची एक लिंक दिली जाईल आणि त्याचं कॉम्बिनेशन करून तो प्रश्न फ्रेम केला जाईल. कारण यू पी एस सीमध्ये असेच प्रश्न विचारले जातात, त्या पद्धतीने एम पी एस सीमध्ये पण असेच विचारले जाऊ शकतात. त्यामुळे न्यूजपेपरवरती आपला हँड असणं गरजेचं आहे. रेफरन्स बुक्सची पहिली रीडिंग आपल्याला आपण सुरुवात अभ्यासाच्या स्टेप बाय स्टेप करू शकतो. साधारणतः एखादा विषय एन सी आर टी तुम्ही वाचत आहात, त्यासोबत तुमची एन सी आर टीवर थोडंसं तुम्ही फॅमिलियर झालात की रेफरन्स बुककडे मूव्ह करू शकता. सेकंड रीडिंगमध्ये आपल्याला नोट्स बनवायचे आहेत. बरेच विद्यार्थी इथे नोट्स मेकिंगमध्ये गोंधळ करतात की पुस्तक कॉपी पेस्ट करायला जातात. असं करायचं नाही आहे. आपल्याला व्यवस्थितपणे नोट्स, एक मायक्रो नोट्स म्हणा ना, मायक्रो नोट्स बनवायचे आहेत. म्हणजे साधारणतः शंभर पेजचे फक्त दहा पेजमध्ये आपलं समराईज झालं पाहिजे. या पद्धतीने यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊयात नोट्स मेकिंगवरती. ओके, करंट अफेअर्स, आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे न्यूजपेपर आणि करंट अफेअर आपल्याला डेली आपण अपडेट राहायला हवं, याचा फायदा खूप जास्त व्यवस्थितपणे आपल्याला होतो. Okay, conceptual understanding of a optional subject. Optional subjects आता अभ्यास कसा करायचा, सुरुवात कशी करायची याबद्दल आपल्याला महत्त्वाचं पूर्ण ठरतं की ऑप्शनलचा अभ्यास करताना ऑप्शनलमधल्या ज्या कॉन्सेप्ट येतील त्या समजून घेणं, आत्मसात करणं यावरती भर द्यावा लागतो. या पद्धतीने आपला फ्लो चार्ट आपण ठेवू शकतो. तर हा आपला पूर्ण व्यवस्थितपणे सिक्वेन्स असेल, ज्यामध्ये रीडिंग स्टँडर्ड बुक्स, आपल्या रेफरन्स बुक आपण वाचतोय, त्यासोबत आपले कोर टॉपिक व्यवस्थित आपण सुरुवात करतोय अभ्यासाला, हे आपले कोर टॉपिक्स आणि वैकल्पिक विषयाची पण आपण व्यवस्थितपणे आपला सायमल्टेनियसली वैकल्पिक विषयाचा अभ्यास होतोय आणि त्याचे आन्सर रायटिंग पण आपण करतोय. जर हा तुमचा आणि सराव चाचण्या ही शेवटची स्टेप, या पद्धतीने अभ्यासाला आपल्याला व्यवस्थित मार्गक्रम करायचा आहे, पुढं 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 जात राहायचं आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचं पाहूयात की अदर इम्पॉर्टंट पॉईंट कोणते आपल्याला इथे वाचायचे आहेत. चालू घडामोडी, तर रीडिंग न्यूजपेपरची हॅबिट, ज्यामध्ये तुम्ही हिंदू वाचू शकता, लोकसत्ता किंवा इंडियन एक्सप्रेस हा न्यूजपेपर तुम्ही वाचू शकता. यानंतर वन मंथली मॅगझिन, ज्यामध्ये आपले खूप चांगले मॅगझिन आहेत, योजना असेल, कुरुक्षेत्र असेल, हे मॅगझिन तुम्ही इथे वाचू शकता. इथे पहा, इथे दिलेलं आहे आणि एखाद्या इन्स्टिट्यूशनचं डॉक्युमेंट तुम्ही रेफर करू शकता. या पद्धतीने टार्गेट सेट करायचे आहेत. मग ते टार्गेट कसे असणार आहेत, डेली, वीकली, मंथली हे तीन टार्गेट असायला हवेत. म्हणजे तुमचा दिवसभराचा प्लान हा तुमचा सुरुवातीला तुमच्या हातामध्ये असायला पाहिजे. आणि असे दिवसभराचे प्लान असताना तुम्ही पूर्ण वीकमध्ये काय करणार आहात तो पण प्लान रेडी पाहिजे. आणि मंथमध्ये तुमचे टार्गेट कसे सेट तुम्ही ठेवलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही पुढे जायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक दिवसाचं टार्गेट तर तुम्ही अचीव करतायत आणि प्रत्येक वीकचं पण होतं आणि मंथचं होतं. जर या पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप करत गेलात अभ्यास तर नक्कीच तुमचा पूर्ण मंथ एंडला हातामध्ये तुमच्या व्यवस्थितपणे तो तुम्ही केलेला अभ्यास असेल. फक्त याला जोड कशाची द्यायची आहे तर याला जोड रिव्हिजन्सची द्यायची आहे. अदरवाईज तुम्ही केलेला हा दिवसभराची मेहनत मंथ एंडला विचारली ना आठवली नाही तर हा दिवस तुमचा व्यर्थ गेला ना. त्यामुळे ही रिव्हिजन खूप महत्त्वाची इथे ठरून जाते. यामध्ये नोट्स मेकिंगची सवय तुम्हाला लावून घ्यायची आहे. नोट्स मेकिंगवरती आपण सेपरेट चर्चा करूयात की नोट्स मेकिंग कशा बनवायच्या, कशा समराईज करायचा डेटा, या सर्व गोष्टींवरती. आता आपल्याला मोटिवेशन, या प्रोसेसमध्ये मोटिवेशनची खूप गरज असते. ते मोटिवेशन कसं ठेवायचं तर नक्कीच मेडिटेशन आणि योगा खूप मदत करेल. याची पण तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल आणि अशी सुरुवात करावी लागेल. अजून U P S सीचा एम पी एस सीचा अभ्यास करायचा म्हणला की सोशल मीडियाचा यूज मी बंद करा म्हणत नाही आहे, तो लिमिटेड करायचा. ज्या आपल्या हॉबीज आहेत या तुम्हाला डिस्ट्रेस करण्यासाठी मदत करतील या अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये. आणि तुमच्या फॅमिलीवर, फ्रेंड्स किंवा फॅमिलीवर सोबत चांगला क्वालिटी टाईम स्पेंड करायचा पण प्रयत्न करत जा, कारण अशा वेळेस खूप अभ्यासाच्या वेळेस टेन्शन असतं, बर्डन असतं, जे आपल्या फ्रेंड्ससोबत डिस्कशन केल्यानं, फॅमिली मेंबरसोबत बोलल्यानं ते थोडंसं रिलीज होऊ शकतं. आणि संडे स्वतःसाठी टाईम थोडासा काढून ठेवा. अगदीच आठवडाभर अभ्यास करण्याच्या ऐवजी संडेला थोडा स्वतःसाठी दोन तीन तास किंवा काही नवीन नवीन इनिशियली तर तुम्ही संडे फ्री स्वतःसाठी ठेवला तरी तुम्हाला इथे चालून जातं. या पद्धतीने आपला अभ्यासाचा प्लॅन तुम्ही आखू शकता, अभ्यासाला सुरुवात करू शकता. तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. ह्या नवीन पॅटर्ननुसार कशी सुरुवात करावी, अडचण येत आहेत, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मी इथे देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला बरेच विद्यार्थी सबस्क्राईब करत नाही आहेत, म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज येतात आणि सबस्क्राईब सबस्क्रायबर तर वाढत नाही आहे, तर असं करू नका. जर व्हिडिओ आवडला तर येणाऱ्या नवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचला जाईल यासाठी चॅनलला WE ACADEMYला सबस्क्राईब करून ठेवा. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep learning and stay connected with WE Academy. Thank you.